नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या, ज्यामध्ये शहरातील प्रभाग क्रमांक 15 मधील भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका सुशीला जिजा थोरात यांनी विजय मिळवला होता. त्यांच्या या विजयाबद्दल आज Parbhani शहरातील दिव्यांग संघटनेच्या वतीनं सार्वजनिक शिवजन्मोत्सव संपर्क कार्यालय या ठिकाणी भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी RPI दिव्यांग संघटनेचे राज्य उपाध्यक्ष राहुल शिवभगत, सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, याचबरोबर दिव्यांग आघाडी रिपाईंचे राज्य कार्याध्यक्ष विष्णू वैरागड यांची उपस्थिती होती. सत्कार समारंभाच्या दरम्यान महानगरपालिका सेविका सुशीला थोरात यांनी आज सत्कार समारंभाप्रसंगी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं. सांगितलं की महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही दिव्यांग बांधवांच्या योजना असतील त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करील. आज माझा जो सत्कार केला त्याबद्दल सर्व दिव्यांग बांधवांचे आभार मानते. यावेळी जिल्ह्यातील दिव्यांग बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवड झाली, प्रचंड बहुमताने निवड झाली. आपण दाखवले माझी या क्षेत्रामध्ये सुरुवात अनुभव जास्त नसल्यामुळं मी जास्त काही बोलू शकत नाही, तरी पण आपण एवढं प्रेम दाखवलं याबद्दल मी आपली खूप आभारी आहे. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. वाढदिवसानिमित्त माझा निवड झाल्याबद्दल या दिवंगत बांधवाने माझा खूप मनापासून आदर केला, सत्कार केला, यामुळे मी त्याची शतशः आभारी आहे. जमलं पालिका माध्यमातून दिवंगत बांधवासाठी जे काही करता येईल त्याचे मी खूप प्रयत्न करेन.
या गोष्टीचा अभिमान आहे. आमच्या दिव्यांग बंधू गजानन दुधारे यांच्या ताई आहेत, ते आमच्या बी ताई आहेत. ते प्रभाग क्रमांक 15मधून प्रचंड बहुमताने आणि दिग्गज नेत्याला सुद्धा पाडून विजयी झालेले आहेत. त्यांचा आम्हाला अभिमान आहे, म्हणून आम्ही आमच्या सर्व दिव्यांग संघटनेकडून त्यांचा जाहीर सत्कार व वाढदिवस या दोन्ही संगम असल्यामुळे त्यांचं औचित्य साधून आम्ही त्यांचा भव्य सत्कार ठेवलेला आहे. आणि ते आमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, उदाहरणार्थ आमच्या दिव्यांग बांधवासाठी एक 5% निधीत राहते आणि दिव्यांग बांधवासाठी एक हॉल राहते, एक अपंग भवन, जे त्यांच्यासाठी ताईंनी आमच्या त्यांच्या सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करून आमच्या अडीअडचणी जे काय आहेत आणि दिव्यांग भवन यांच्यासाठी थोडे प्रश्न उपस्थित करून त्यांचा आमचा सोडण्याचा प्रयत्न करावे, हीच आमची ताईकडून अपेक्षा आहे. आणि एवढं बोलून मी ताईंना यापुढील कार्यासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी त्यांना उदंड आयुष्य लागो हीच आमची दिव्यांग बांधवातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.